स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, महापालिकेला साडेआठ हजार महिला भगिनींना या ठिकाणी नेतृत्व करण्याची संधी मिळणार आहे. आदरणीय पवार साहेबांनी नेहमी महिला भगिनींच्या संदर्भामध्ये या महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या प्रकारचा पुढाकार घेऊन राजकीय, सामाजिक सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांना संधी दिलेली आहे. आणि म्हणून पहिल्या प्रथम या असलेल्या आमच्या महिला पदाधिकाऱ्यांची बैठक सुप्रियाताई असेल, मी असेल, फौजियाताई असेल, रोहिणीताई असेल, आमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी ती बैठक सुरू झालेली होती. दोन दिवसामध्ये महिलांच्या असलेल्या अडचणी, महिला पदाधिकाऱ्यांच्या काही सूचना आणि त्याचबरोबर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला त्यांचं असलेलं नियोजन, प्रचार, मुद्दे, सरकारची महिलांच्या बाबतीमध्ये, शेतकऱ्यांच्या बाबतीमधलं असलेली धोरणं, यावर लाडक्या बहिणीच्यावर ज्याप्रमाणे आता त्या कट करायला लागलेली आहेत नावं, त्याच्या अनेक विषय मुद्दे घेतलेत. आणि मला आनंद आहे की पक्षाच्या असलेल्या या बैठकीमध्ये आमच्या अनेक युवती महिला भगिनींनी निवडणूक लढवण्याच्या संदर्भातली या ठिकाणी इच्छा व्यक्त केली. त्या सगळ्यांचं मत ऐकून घेऊन पुढची राजकारणातल्या असलेल्या निवडणुकीची रणनीती करण्याच्या बाबतीमधला आम्ही आज निर्णय घेतलेले आहे.
सर, आज संसदेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी देखील मतचोरीच्या संदर्भात एक पत्रकार परिषद घेतली. महत्त्वाच्या मतचोरीच्या संदर्भातले डॉक्युमेंट त्यांनी समोर ठेवले. एक ब्राझिलियन जी महिला आहे, मॉडेल आहे, ती देखील भारतामध्ये मतदान करते आणि तिचा आधार कार्ड आहे, अशा पद्धतीचे आरोप आरोप त्यांनी लावलेले.
आतापर्यंत तिने बावीस वेळा मतदान केल्याचं.
आम्ही हे सातत्याने सांगतोय ना, पण सांगून कोणाकडे भिंतीवर डोकं आपटून झालेला प्रकार आहे हा. काल सुद्धा मी पत्रकार परिषद बघितली, खरं म्हणलं राज ठाकरे बोलले ते बरोबर आहे की त्या पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयोगाच्या असलेल्या भूमिका हे ज्या पद्धतीने मांडत होते, वाईट एवढ्याच गोष्टीचं वाटतं की लोकशाहीचा न्याय मागण्याच्या संदर्भातली भूमिका घेणारे ज्या निवडणूक आयोगाकडे आम्ही गेलेलो आहे त्याची साधी दखल केंद्रीय निवडणूक आयोगाने सुद्धा आणि राज्य निवडणूक आयोगाने घेतलेली नाही. त्यामुळे हे सर्व ठरवून चाललेलं आहे आणि हे सर्व सत्तारूढ पक्षापासून सगळेजण म्हणतायत की निवडणूक आयोगाच्या असलेल्या या भूमिकेला की मतचोरी, बोगस मतदान हे सगळं दाखवत असताना सुद्धा राहुल गांधी पहिल्यापासून ओरडतायत, सगळेजण ओरडतोय आम्ही, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये ऐकायचं नाही अशा प्रकारची हुकुमशाही पद्धत सध्या या असलेल्या राज्यात चालू आहे.
परंतु आता मतचोरीचा मुद्दा एकीकडे तुम्ही मांडत असताना काल घाईघाईनं देखील निवडणुका ज्या आहेत त्या राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केल्या, संहिता जाहीर केलेली आहे. याबद्दलची भूमिका काय असणार आहे? कारण की आता लोकांपर्यंत तुम्हाला ही मुद्दे पोहोचवणं गरजेचं आहे.
दोन मुद्दे आहेत. मला वाटतं की ज्यावेळा या विषयासंदर्भातला प्रचंड मोर्चा निघाल्यानंतर सरकारने त्यांच्या असलेल्या सत्तारूढ पक्षाने आणि निवडणूक आयोगाने घाबरून यावर कोर्टामध्ये एकाच वेळेला बऱ्याच याचिका दाखल झाल्या होत्या. त्या याचिकेला संधी आणि वेळ मिळाला तर कदाचित कोर्टाचा निर्णय उलटा जाऊ शकतो. यामुळे निवडणूक अधिकाराचा असेल, आयोगाचा असलेला अधिकार हा वापरून तत्काळ निवडणुका जाहीर करण्याचा प्रयत्न झाला. ज्या दिवशी कोर्टामध्ये त्या याचिका दाखल झाल्या होत्या त्याच दिवशी निवडणूक आयोग लगेच प्रोग्राम जाहीर करतो. कोर्टाला सुद्धा थोडीशी बंधनं येतात की एखाद्या वेळा निवडणूक प्रोग्राम जाहीर झाला, काल कोर्ट काय म्हणालं की योग्य वेळी म्हणजे वेळ झाला, योग्य वेळी अशा प्रकारची याचिका दाखल झाली नाही. याचा अर्थच असा होता की यो या याचिकेचा काही निर्णय झाला असता तर निवडणूक प्रक्रियेवर त्याचा परिणाम झाला असता. म्हणून घाईघाईमध्ये निवडणूक आयोगाने कोर्टाचा आदेश यायच्या अगोदरच आपल्या अधिकाराचा वापर करून तशा प्रकारची निवडणूक जाहीर केली. याचा अर्थ त्यांनी रडीचा डाव खेळलेला आहे सत्तारूढ पक्षाने.
आज काल गेल्या काही दोन दिवसांपासून केंद्रीय कृषी पथक जे आहे, केंद्रीय कृषी खात्याचं पथक महाराष्ट्रात दाखल झालेलं आहे. काल काल देखील त्यांनी संपूर्ण मोहोळ तालुक्यामध्ये नुकसानीची संपूर्ण संपूर्ण पाहणी वगैरे केली. कुठेतरी केंद्रीय कृषी पथक यायला वेळ झालाय का? कारण की जवळपास आता महिना उलटत आलेला आहे ओला दुष्काळ.
मला मला हे कळत नाही, महाराष्ट्रात आल्यानंतरच हे कृषी पथक दिल्लीवरून येत आणि रात्रीचंच कसं बघतं मला कळत नाही. सध्या रात्रीचाच खेळ चालतो जास्त मला वाटतं. आता हे कळत नाही की आज अनेक राज्यामध्ये महापूर आला, अतिवृष्टी झाली, त्याला केंद्राने तत्काळ मदत दिली. महाराष्ट्रामध्ये इतका मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यानंतर सुद्धा मला माहीत नाही पण आकडेवारी पण साडेचारशे पाचशे कोटी काहीतरी पहिला हप्ता आलेला दिसतोय दिल्लीतून. आणि आता हे पथक इतक्या उशिरा आलेलं आहे, तोपर्यंत शेतकरी काय वाट बघत बसणार आहे का? तो आपल्या शेताची मशागत किंवा पुरत त्याला उभं राहायचं म्हणलं कष्ट करणार ना. पण इतक्या उशिरा आलेला आहे हे पथक, हे फक्त पाहणी दौरा हे असा एक फार्स करतील. माझं म्हणणं हे करायच्या अगोदरच केंद्राने अगोदरच पॅकेज दिलं असतं तर बरं झालं असतं. पण महाराष्ट्राकडे बघण्याचा दृष्टिकोन केंद्राचा फक्त दिल्लीमध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महाराष्ट्राचं उत्पन्न घ्यायचं आणि इतर राज्याच्या प्रमाणे आपल्याला निधी कमी द्यायचा, हे गेल्या काही वर्षापासून आपण सातत्याने बघतो.
कृषी पथक रात्रीचं पाहणी करत आहे आणि मोबाईलचे टॉर्च किंवा बॅटरी बॅटरीचे टॉर्च लावून ते ओला दुष्काळ मोठं मोठं नुकसान झालेलं आहे. तिथं पूर्ण पाहणी करताय. ही एखाद्या प्रकारची शेतकऱ्याची थट्टा नाहीये.
तट्टाच आहे, पण एक आहे कदाचित त्यांचा रात्रीचा पाहणी करण्याचा अभ्यास चांगला असेल, तो अभ्यासाहून त्यांना रात्रीचा त्याचा अभ्यास करून त्यांना निकष काढता येत असेल, असा त्यांचा अभ्यास असेल. मागे सुद्धा महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळा हे कृषी पथक आलं त्या त्यावेळेला त्यांनी पाहणी दौरा असाच बघून केला. शेतकऱ्याला त्यांना विरोध झाला, रोष झाला की प्रत्यक्ष तुम्ही तिथे जागेवर जाऊन बांधावर करा, आणि त्यावेळेला सुद्धा रात्रीचा या पथकाने बऱ्याच ठिकाणी पाहणी केलेली आहे.
काल काँग्रेसची एक महत्वाची बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये काँग्रेसची काल एक महत्वाची बैठक पार पडली. त्यात मुंबईमध्ये म्हणजे मनसेसोबत युती नाही करायचं असं त्यांच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे.
स्वबळावरती काँग्रेस निवडणूक लढवण्याच्या संदर्भात चाचपणी करतंय.
निवडणूक लढवण्याच्या तयारीमध्ये आहे.
महाविकास आघाडीमधील मुख्य पक्षाची भूमिका काय?
मोठा पक्ष
आम्ही संबंधित असलेल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांशी चर्चा करतोय. आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये एक दोन दिवसांमध्येच आमची एक बैठक होईल आपल्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांची, आणि त्यावेळेला संबंधित असलेल्या महाविकास आघाडी पक्षाच्या नेत्यांशी समन्वय करून महाविकास आघाडीचा निर्णय घेतला जाईल. त्याच्या बाबतीमध्ये जर कोणत्या पक्षाने स्वबळाच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याच्या बाबतीमधली भूमिका घेतली तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिथं सक्षमतेने निवडणूक लढवण्याच्या संदर्भामधली तयारी करेल तिथे तशा पद्धतीने महाविकास आघाडी, नाही तर मग स्वबळावर निवडणूक लढवायला लागली तर तशी निवडणूक लढवण्याची तयारी करेल.
असं
सर
नीलम गोऱ्हे यांनी सांगितलं की लाडक्या महिलांच्या
एक एक
सर सर नीलम गोऱ्हे,
मनातलं, नीलम गोऱ्हे यांनी एक महत्वाचं वक्तव्य केलेलं आहे की त्यांनी असं म्हटलं की महिलांच्या मनातलं मुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे.
असं आहे की नीलम गोऱ्हे ताई ह्या महिला भगिनी आहेत, त्यांच्या मनातले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे आणि मला वाटतं की एकनाथ शिंदे यांची बऱ्याच वर्षापासून इच्छा आहे की परत ते मुख्यमंत्री व्हावे, त्यामुळे ते विठ्ठलापासून सगळ्यांकडे ते साकडे घालतायत, त्यांचे कार्यकर्ते घालतायत. परंतु देवेंद्र फडणवीसांनी ठामपणाने सांगितलेलं आहे, मी दोन हजार एकोणतीस पर्यंत मीच मुख्यमंत्री राहणार. दोन तीन वेळा जर ज्या वेळा देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी सांगतायत मीच मुख्यमंत्री राहणार, मग त्यांच्या बाजूला बसले चंद्रकांत दादा कसे गप्प बसले मला कळलं नाही. म्हणजे महा महायुतीमध्ये सुद्धा अजून इच्छाशक्ती प्रत्येक पक्षाची मुख्यमंत्र्यांची जास्त जागृत आहे.
फलटण सातारा प्रकरणामध्ये दोन निंबाळकर आमने सामने आलेले पाहायला मिळत आहेत. काल अ, दोन दिवसापूर्वी अ, माजी खासदारांनी मोठा पत्रकार परिषदेचा इव्हेंट केला, त्याच्यावरती माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर प्रत्युत्तर देताना म्हणतायत, नार्को टेस्ट करा, माझे प्रश्न.
नाही, मी त्या दोन निंबाळकरांच्या वादावर बोलणार नाही, मी फक्त कायदा सुव्यवस्थेवर एवढं बोलेल. महाराष्ट्रातला किंबहुना सातारा जिल्ह्यामधला सुद्धा कायदा सुव्यवस्था राजकीय हस्तक्षेपामुळे पूर्णपणाने धोक्यात आलेला आहे. मी सुद्धा परवाच्या दिवशी कोरेगावमध्ये मोर्चा काढलेला आहे. आपण जर बघितलं तर घटना झाल्यानंतर सुद्धा गुन्हे दाखल होत नाही.
राजकीय दबावपोटीमध्ये काही खून झालेल्या ठिकाणी अपघात दाखवलेले आहे. दुर्दैवाचं आहे. अनेक प्रश्न आहे. फलटणमध्ये सुद्धा अशा घटना घडल्या की जिथं खून झाला पण त्याचा अपघात दाखवलेला आहे. अशी बरीच प्रकरणं आता बाहेर येत आहेत. कोरेगाव, सातारा या जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये धाडस वाढलेलं आहे. पुण्यामध्ये आपण बघितलं असेल, कायदा सुव्यवस्थाची भीती ही ज्यावेळेला राहत नाही याचा अर्थ असा होतो की पोलिसांना मुक्तपणाने काम करता येत नाही किंवा पोलिसांना कोणाची भीती राहिली नाही. अशा प्रकारचा राजकीय हस्तक्षेप होतोय आणि त्यामुळे महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था पूर्णपणाने ढासळलेली आहे असा माझा थेट आरोप आहे.
अजूनही जयकुमार गोरे हे कुठेतरी डॉक्टर संपदा मुंडे यांचं कॅरेक्टर बदनाम करण्याचं काम करणार आहेत. ज्या पद्धतीने त्यांनी संपूर्ण त्या चॅटवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले, ते म्हणतात की जर चॅट बाहेर आले तर अजून
मला एक मला एक कळत नाही की पोलिसांच्या चौकशीचा असलेला रिपोर्ट, व्हॉट्सअप किंवा बाकीचे मेसेज किंवा मोबाईलचा डाटा हा मंत्र्यांकडे कसा जातो? पोलीस यंत्रणा जर चौकशी करत असेल तर तो मंत्र्यांकडे जातोच कसा असा आमचा प्रश्न आहे. जर मग पोलीस डिपार्टमेंटने दिला नसेल तर मंत्र्यांनी बेजबाबदारपणे अशा प्रकारचं स्टेटमेंट करणं चुकीचं आहे आणि तसा डाटा जर दिला असेल तर पोलीस यंत्रणा पूर्णपणाने या असलेल्या सरकारच्या दबावाखाली काम करते असं सिद्ध होईल. एस I T सुद्धा नेमलेली नाही. ज्याला चौकशी नेमलेली आहे तो अधिकारी सुद्धा दहिवडीचा, त्याच्यावर पण वेगळ्या प्रकारचा राजकीय आरोप होत आहेत. मला वाटतं की यातून निष्पन्न काय होईल आणि एखाद्या भगिनीने ज्यावेळेला आत्महत्या कर केली त्या आत्महत्येच्या बाबतीमध्ये त्याचं लक्ष दुसरीकडे वेधण्यासाठी जर अशा प्रकारच्या स्टेटमेंट होत असेल तर दुर्दैव आहे.
वोट चोरी की बात आपने लगातार की, वोट चोरी की बात आपने लगातार की. महाराष्ट्र में जो है कई प्रेस कॉन्फ्रेंस हुई है. आज राहुल गांधी हरियाणा का एग्जाम्पल दे रहे हैं. वो कह रहे हैं कि महाराष्ट्र में तो हुआ ही वोट चोरी, हरियाणा में भी हुआ. अलग निकल के ब्राजील मॉडल की जो है वो फोटो, ब्राजीलियन मॉडल की फोटो दिखाई गई. आपको लग रहा है कि धीरे धीरे और बढ़ता जा रहा है हर राज्य में जो है?
नहीं, ये देखो, ये तो मेरा आज भी कहना है, उस दिन भी हमारा कहना यही था, ये क्रांति होनी चाहिए. देखो, लोकशाही में जिसके ऊपर हम लोग वहाँ पे विश्वास रखते हैं, एक तो निवडणूक आयोग, चुनाव आयोग है, उसके बाद कोर्ट है. अभी दोनों के ऊपर विश्वास रखते हम लोग चल रहे हैं. अभी हम लोग लड़ाई महाराष्ट्र की जब कर रहे थे तभी ये बोगस वोटिंग का हम लोग ने, जिसके ऊपर हम लोग हमारा अभी इलेक्शन होने वाला है, उसके ऊपर हम लोग ने पूरे प्रूफ के साथ, राहुल गांधी तो पहले से देश के लिए झगड़ा कर रहे हैं वो, वो बोगस वोटिंग के लिए, महाविकास आघाड़ी यहाँ पे लड़ रही है, हरियाणा में अभी वो बता रहे हैं, हम लोग दिखा रहे हैं, लेकिन जिनके पास न्याय मांगने के लिए जा रहे हैं वो अनदेखा कर रहे हैं, वो दुर्भाग्य है. मेरे ख्याल से आहिस्ता आहिस्ता इसके ऊपर उठाव होना चाहिए. अगर लोकशाही में मुझे वोट देने का अधिकार दूसरा ही कोई लेता है और बोगस वोटिंग के नाम जिसको चुन के लाना है या नहीं लाना है, यह हमारा अधिकार, अगर कोई कुछ लोगों को लेके उसको बदलाव करने का अगर नया तंत्र इस महाराष्ट्र और देश में आएगा तो लोकशाही खतरे में है. उसके लिए लोगों का उठाव और क्रांति जरूरी है.
आपने राज्य निवडणूक आयोग के सवाल.
जब उठाया था, कल जो पत्रकार परिषद हुई, उन्होंने ऐसा कहा कि हम लिस्ट नहीं बनाते, लिस्ट सेंट्रल से आती है. तो.